प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे सावनी मात्र तिचा अपमान झाला असतो म्हणून आता मैत्रिणींसमोर काय बोलायचं या गोष्टीचा विचार करत असते. दुसरीकडे मैत्रिणीसुद्धा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात. तर तेवढ्यात आता ती सांगू लागते की आधी खरं आहे ना, तो माझी सगळी मदत करतो आणि ती एक प्लॅन बनवते आणि मैत्रिणींना सांगू लागते. तेव्हा मैत्रिणीसुद्धा तिच्या प्लॅनमध्ये येतात. इकडे मात्र आता मैत्रिणींनी तिचा प्लॅन ऐकलेला असतो आणि त्यानुसार आता सावनी आदित्यला आवाज देते. त्यानंतर आदित्य आणि सई येतात आणि त्यानंतर ते म्हणतात की हे बघ, ह्या आमच्या मैत्रिणी आहे. एकमेकांशी ते ओळख करून देतात. त्यानंतर सावनी म्हणते, तुम्ही केक खाल्ला का? तर त्यावर आता तिच्या मैत्रिणी म्हणता की एक काम कर, तू तुझ्या आईला केक भरव. तर तेव्हा सई आणि आदित्य केक घेऊन येतात आणि त्यानंतर मात्र कोमल त्यांच्याकडे केक देते आणि केक दिल्यानंतर आता आदित्य सावनीला केक भरवतो आणि त्यांचा फोटो काढतात. त्यावर मैत्रिणी सुचवतात की आदित्य एक काम कर ना, तू तुझ्या वडिलांना सुद्धा बोलव आणि तुमचा मस्त फॅमिली फोटो काढू. तर त्यावर सावनी म्हणते, नको कशाला, तो बिझी आहे त्याच्या नवीन बायकोसोबत. तर आदित्य म्हणतो, मग काय झालं, पण ते पप्पा माझे आहे आणि ते सगळं माझं ऐकतात. असं म्हणून तो सावनीला तिथे घेऊन जातो आणि ओढत नेल्यावर म्हटलं तो म्हणतो की पप्पा आपण एक फॅमिली फोटो काढूया. तर असं म्हटल्यावर आता सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं, पण इकडे सावनीचा प्लॅन सगळ्यांच्या लक्षात येतो. तर सागर म्हणतो, फोटोच काढायचा आहे ना, मग आपण सगळ्यांना बोलू. तर तेव्हा तो म्हणतो, नको, तो फोटो आपण नंतर काढू, पण आत्ता मला आपल्या चौघांचाच फोटो हवा आहे. असं म्हणून आदित्य हट्ट करतो. तर इकडे सागर मुक्ताचा हात सोडत नाही, परंतु मुक्ता म्हणते हरकत नाही, त्याला फॅमिली फोटो हवा आहे, त्यात काय एवढं. आणि असं म्हणून मुक्ता साईडला होते. इकडे मात्र सावनी त्या गोष्टीचा फायदा घेते आणि सागरचा हात आपल्या खांद्यावर ठेवते आणि फोटोज काढू लागते. दुसरीकडे तिथे मिहीर पोचलेला असतो आणि मिहीरला हे सगळं बघून प्रचंड राग येतो. आणि इकडे मात्र आता मुक्ताला सावनीची कीव येते की तिचं काय वागणं आहे. त्यामुळे आता मिहीरला तिच्या वागण्याची खूपच लाज वाटते. त्यानंतर मात्र आता आदित्य खूप खुश असतो आणि सागरचाही नाईलाज झालेला असतो. फोटो काढताना मात्र मुक्ता त्याला खुणवते की प्लीज जरा स्माईल करा, आदित्यसाठी आपण फोटो काढतो आहे ना. परंतु त्याला हे काही पटत नसतं आणि इकडे आदित्यचा हट्ट असतो म्हणून तो हे सगळं करत असतो. दुसरीकडे मुक्ता सतत फोटो काढताना त्याचा मूड चेंज करण्याचा प्रयत्न करते आणि फोटो काढून झाल्यावर मुक्ता मागे फिरून बघते तर तिथे मिहीर आलेला असतो. मिहीरला बघून मुक्ताला फार आनंद होतो. इकडे आता पुन्हा मैत्रिणींचं सावनीबरोबर बोलणं चालू असतं. तर सावनी म्हणते की हा नेकलेस फार छान आहे हा तुझा. तर ती म्हणते, मला माझ्या मिस्टरांनी ॲनिव्हर्सरी गिफ्ट केला आहे. तर त्यावर ती म्हणते, पण यापेक्षा जास्त महागडी ज्वेलरी सावनीकडं असायची. हर्ष खूप काय काय घेऊन द्यायचा ना. तर तेव्हा ती पुढे म्हणते, आज सागरनी पण काहीतरी दिलं असेल ना. तर तेव्हा ती काही उत्तर देऊ शकत नाही, कारण सागरने तिच्यासाठी काही गिफ्ट आणलेलं नसतं. इकडे मात्र टेबलवर कोमल आणि स्वाती बसलेल्या असतात. त्या हे बोलणं ऐकतात आणि त्या मुद्दामून बोलतात की गिफ्ट तर इतकं भारी आणलं आहे ना, पण मुक्तासाठी आणलं आहे आणि ते खूप रेअर डिझाईन आहे बरं का, कारण बायकोसुद्धा रेअर मिळायला लागते ना, अगदी मुक्तासारखी. तर त्यावर मात्र आता सावनी म्हणते, चला आपण तिकडे जाऊन बोलत बसूया, इकडे कशाला थांबायचं, असं म्हणून त्या तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र सावनी आणि फ्रेंड निघून गेल्यानंतर इकडे कोमल आणि स्वातीला मात्र खूपच आनंद होत असतो. इकडे आता मिहीर मुक्ता आणि सागरला रूममध्ये घेऊन येतो आणि त्यांची माफी मागू लागतो. तेव्हा मात्र तो म्हणतो की मला खरंच लाज वाटते आहे, तुम्ही इतका चांगुलपणा दाखवला, तिला या घरात राहायला जागा दिली, परंतु ती तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेते. तुमचा चांगुलपणा संपत नाही आणि तिचा स्वार्थीपणा संपत नाही. मला खरंच लाज वाटते. तर ह्यावर आता मुक्ता त्याची समजूत काढते की आपण सगळे हे आधीसाठी करतो आहे ना, मग बाकी का टेन्शन घ्यायचं. पण त्याला खूप वाईट वाटतं आणि त्याला रडू कोसळतं. इकडे मुक्ता सांगते, अरे तू माझा भाऊ आहे ना, मग तुझ्यामध्ये इमोशन्स असणारच आणि काय होतं एक दिवस रडला तर, तू काय कडू थोडी आहे, असं म्हणते. आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो, तर आरतीचा फोन असतो आणि आरतीचा फोन असल्यामुळे ती फोनवर बोलायला जाते आणि इकडे सागर आणि मिहीर पुन्हा बोलू लागतात. दुसरीकडे आता आरती खाली आलेली असते आणि तिचा जे चालताना ओढणी तिची अडकते आणि तेवढ्यात मागे लकी उभा असतो. तिला असं वाटतं की लकीनीच ओढणी धरली म्हणून ती ओरडते, पण तेवढ्यात लकी म्हणतो एकदा बघा तरी. तर तेव्हा ती लक्ष देऊन बघते, तर तेव्हा ती म्हणते की सॉरी हं, मला असं वाटलं की कदाचित. त्यावर तो म्हणतो हरकत नाही, नाहीतर आता तुम्ही मला मारलंच असतं. तर एवढ्यात तो हेल्मेट काढतो आणि हेल्मेट काढल्यावरती म्हणते बापरे तुम्ही मॅडमचे धीर ना. तर तो म्हणतो बरोबर आहे, तुम्ही ॲटलिस्ट ओळखलं तरी. तर तेव्हा तो तिला म्हणतो की आपण उद्या कॉफी शॉपला नक्की भेटू. तर ती कॉफी शॉपसाठी नकार देते, परंतु लकी मात्र तिला तयार करतो. त्यानंतर ती निघून जाते आणि लकी म्हणतो की बापरे, हिला मी आज पहिल्यांदा बघितलं, ही एवढी सुंदर दिसते. इकडे मात्र आता आरती टेन्शनमध्ये असते की नक्की काय करावं. दुसरीकडे सावनीच्या मैत्रिणी मात्र पुन्हा सावनीला भरवत असतात की तुझीच मुलं आहे, मग तू आता या घरावर हक्क सांगायला शिक आणि आता आलीच आहे ना या घरामध्ये तर इथेच राहा, असं तिला काय काय भरवतात. आणि हे मात्र तिथे उभे असलेले स्वाती आणि इंद्रा ऐकत असते. त्यांना प्रचंड राग येत असतो, परंतु त्या पाहुण्या असल्यामुळे त्या काही बोलत नाही. इकडे आता मुक्ता आरतीशी बोलते आणि फाईलवर साईन करते. त्यानंतर आरती अपॉइंटमेंट फिक्स करते आणि मी निघते असं म्हणते. तेव्हा मुक्ता तिला आग्रहाने थांबवते आणि जेवून जायचं असं म्हणते. परंतु आता इकडे ती तयार नसते, पण मुक्ताच्या आग्रहाखातीर ती जेवायला बसते. दुसरीकडे सावनीला फोनवर आवाज ऐकू येत नाही म्हणून ती फोन ठेवते. तेवढ्यात तिथे आदित्य येतो आणि आदित्य म्हणतो, वाव, खरंच छान पार्टी झाली. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे. आणि फ्रेम बघितल्यावर ती म्हणते, खरंच खूप छान फोटो आला आणि हेच माझ्यासाठी गिफ्ट आहे, कारण आज माझी ॲनिव्हर्सरी असूनसुद्धा तुझ्या पप्पांनी त्या मुक्ताला दिलं आहे गिफ्ट, कारण आता तीच त्यांची खरी बायको आहे. मी कुठं, मी या फोटोवरच आनंद मानेल. आणि आता तिचा मुद्दा मात्र तिने आदित्यच्या मनामध्ये बरोबर फिट केलेला असतो. तर आदित्य लगेचच ओढत तिला बाहेर नेतो आणि मुद्दामून ती नाटक करते, आधी काय झालं, कशाला काय झालं. तर एवढ्यात आता सागर आणि मुक्ता बोलत असतात. तर मुक्ता म्हणते, मिहीर गेला आता. तर सागर म्हणतो, हरकत नाही, मी बोलेल नंतर. इकडे आता इंद्रा आणि स्वाती म्हणतात, आधी हिच्या मैत्रिणींना जेवू देत, मग आपण जेवूया. त्यानंतर आदित्य तिथे पोचतो आणि तो म्हणतो, तुम्ही माझ्या मम्माला गिफ्ट का नाही दिलं? तर त्यावर सागर चिडणार. तेवढ्यात मुक्ता त्याचा हात धरते आणि पुढे तो म्हणतो, आज तुमची ॲनिव्हर्सरी असताना तुम्ही या मुक्ता आंटीला का गिफ्ट दिलं? सतत काय तुम्हाला ही दिसते, तुम्हाला आम्ही कधीच दिसत नाही का, मम्मा दिसत नाही का? तर त्यावर मुद्दामून सावनी त्याच्यासमोर त्याला ओरडायला सुरू करते. इकडे त्याला सॉरीही म्हणायला भाग पाडते. परंतु आता मुक्ता तिचे कानातले काढून देते तेव्हा सगळ्यांना प्रचंड राग येतो, परंतु सावनीच्या आणि आदित्यच्या मनासारखं होतं. तर मग आता लगेचच सागर विषय बदलत म्हणतो, पण हे वापरलेले कानातले आहे ना, तर मग सावनी कशी घेणार? नको नको, त्यापेक्षा आहे ना मी दुसरे ऑर्डर करतो. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच सावनी म्हणते, उगाच कशाला तू डायमंड वगैरेचे कानातले ऑर्डर करतो. आणि हे म्हटल्यावर आता इंद्राला फारच नवल वाटतं. परंतु आता सागर मात्र दुसरी ऑर्डर देतो आणि इकडे आदित्यचा हट्ट पुरवला जातो आणि सावनीच्याही मनासारखं होतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की सावनी फोनवर बोलते की आदित्य माझा हुकुमाचा एक्का आहे, तो जोपर्यंत माझ्यासोबत आहे ना तोपर्यंत मला या घरातनं बाहेर जाण्याची अजिबात भीती नाही. दुसरीकडे मात्र सागर आणि मुक्तामध्ये वाद सुरू असतात आणि इकडे प्रत्येक काय त्याचा हट्ट पुरवायचा आहे हे तुम्हाला कळत नाही का असं सांगतो. तेवढ्यात मात्र त्यांचा रोमांस सुरू असतो रूममध्ये आणि तिथे अचानक सावनी येते. इकडे मात्र सावनी निघून गेल्यानंतर पुन्हा त्यांचे वाद सुरूच असतात की तुम्हाला समजायला हवं, आता तुम्हाला कळतच नाहीये. तर तेव्हा मात्र ती पुन्हा पुन्हा तेच सांगते की आपण फक्त आधीसाठी हे करतो आहे, पण आता सागरला काही हे पटत नसतं. त्यानंतर मात्र पार्टीमध्ये सगळं काही झालेला प्रकार त्यांचं दोघांचं बोलणं सुरू असतं की नक्की हे खूप चुकीचं झालं आहे, पण आता करणार तरी काय. पण आता आदित्यसाठी पुन्हा मुक्ता तेच समजून सांगते की प्लीज तुम्ही असं वागू नका, आपल्याला हे सगळं काही आदित्यसाठी करायचं आहे, सावनीसाठी आपण काही करत नाही. तरी पण सागर म्हणतो, का पण का नाही करायचं, मला तेच समजत नाही, आपण हे का बंद नाही करायचं असं तो सांगत असतो. पण इकडे मात्र मुक्ता तिच्या निर्णयावर ठाम असते आणि दुसरीकडे आता खाली उतरल्यावर मात्र इथे सावनीला फोन येतो की तिच्या आईची अचानक तब्येत खूप सिरियस झालेली असते, त्यामुळे तिला तिथून जावं लागतं आणि ती म्हणते मिहीर पण माझ्यासोबत आहे, अर्जंटली मला जावं लागेल. तर तेवढ्यात मात्र आता इथे मात्र आदित्य म्हणतो की तू प्लीज लवकर ये मम्मा, मला तुझ्याशिवाय इथे करमणार नाही. तर तेव्हा ती म्हणते बरोबर आहे, पण जर आजीची तब्येत एवढी खराब नसते तर मी गेलेच नसते आणि आता मात्र आजीच्या तब्येतीसाठी मला जायला हवं आणि यांच्यामध्ये तुला राहायला हवं, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र आदित्य जाताना आईला म्हणतो पण तू काळजी करू नको, ती खूप छान वागते आहे, व्यवस्थित वागते आहे आणि असं नसतं तर तिने तिच्या इयरिंग तुला दिल्याच नसत्या. तेव्हा मात्र ती म्हणू लागते तुला समजत नाही ती मुक्ता कशी आहे, ती ती बरोबर सगळ्यांच्या मनामध्ये सगळं आपलं स्थान मिळवते, पण तू तिच्या बोलण्यामध्ये जाऊ नको. दुसरीकडे मात्र आता इथे हर्ष आणि मिहिकाचा वाद सुरू असतो. हर्ष पुन्हा तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो तर मिहिका मात्र त्याला लोटून देते आणि म्हणते तू जर असं केलंस ना तर लक्षात ठेव मी पुन्हा केस करेल आणि करणार काय तू मला मारणार का, मार मग. आणि आता तूच मला म्हटला होता ना की तू सगळं मला देऊ शकतो, मग मी आता तुझा सगळा पैसा उडवणार आणि शॉपिंगला जाणार, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि बघ आता तू जर मला थांबवलं ना तर पुन्हा तुझ्यावर केस करेल, लक्षातच राहायला पाहिजे तुला, असं म्हणून ती तिथून निघून जाते. आणि इकडे सावनीसुद्धा आदित्यला कोळी कुटुंबामध्ये सोडून आपल्या आईच्या तब्येतीसाठी निघून जाते. येणाऱ्या अशाच नवनवीन ट्विस्टसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.